तर नमस्कार मंडळी, मी रोशन साबले आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आता आपण आलो ते म्हणजे अलिबागला आणि अलिबागमधल्या आज आपण भरपूर सारे किल्ले करणार आहे आणि तुला आणि आता आपण चाललोय तो म्हणजे हिराकोट पाहण्यासाठी. तर चला मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला हिराकोट पाहायला भेटणार आहे. तर चला आता जाऊ ते म्हणजे हिराकोट जातो तुम्हाला. चला जाऊ. तर मंडळी, आता आपण अलिबाग डेपोमधून निघालेलो आहे आणि अलिबाग डेपोमध्ये जसं तुम्ही उतरला तसं जवळच हा हिरा फो हिरा हिराकोट आहे. तर जवळजवळ बस डेपोपासून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती हा हिराकोट आहे. जर कधी तुम्ही अलिबागला येत असाल तर तुम्ही नक्की या हिराकोटला भेट देऊ शकता. तर चला आता पुढे तिकडे धनंजय आहे आणि धनंजय चालला आहे आपला एकटा पुढे. तर चला आता आपणही जाऊ. अजून इथून दोन मिनिटावरती हिराकोट दाखवतोय. तर चला आता भेटतो. मंडळी, इकडून आता आपण आलेलो आहे आणि ह्या ह्या इकडे जात आहे आपण या रोडला. म्हणजे सरळ यायचं आणि त्याला बस डेपो असून सरळ सरळ यायचं तुम्हाला. सर्कल एक सर्कल लागतो आणि त्या सर्कलपासून सरळ आल्यानंतर ह्या साईडला आहे बघा, ह्या साईडला एक मंदिर आहे. त्या मंदिरापासून आता आपल्याला सरळ जायचं आहे. मॅपमध्ये तर टाकलेलं आहे हिरा फोर्ट करून. तर तुम्ही कधी येत असाल तर मॅपमध्ये हिरा फोर्ट करून टाका, तर तुम्हाला लगेच मॅपमध्ये दिसून जाईल. दहा मिनटाच्या अंतरावरती आहे, त्यामुळे एवढं काय शोधण्यामध्ये काय एवढं काय वेळ लागत नाही. तर चला जाऊ आता. तर मंडळी, आता आपण ह्या रस्त्याने आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. आणि या रस्त्याच्या बाजूला इकडे एक रस्ता फुटला आहे, तिथे अलिबाग पोलीस चौकीचं बोर्ड लागलेलं आहे. या रस्त्याच्या बाजूने आता आपल्याला जायचं आहे. तर चला भेटू आता हिरा फोर्टजवळ. म्हणजे शासकीय धान्य गोदाम आहे इथे अलिबागचं आणि त्याच्या इथे हे मंदिर आहे. तर आपण हिरा कोट पाहूया. या साईडला तुम्ही बघू शकता माझ्यासमोर इकडे बुरुज आहे. या साईडला बुरुज, बुरुजाच्या बाजूने पूर्ण संपूर्ण ही तटबंदी आहे. या साईडला एक बुरुज आहे आणि इथे हजरत हजरत बाबा पीर यांचा इथे दर्गा आहे. आणि बघा बाहेरून बाहेरूनच मित्रांनो दाखवत आहे, कारण इथे आतमध्ये कारागृह आहे आता, त्याच्यामुळे तुम्हाला बाहेरचा परिसर मी तुम्हाला दाखवत आहे. आतमध्ये आपल्याला जाता येणार नाही, कारण हे अलिबाग जिल्हा कारागृह आहे या किल्ल्याच्या आतमध्ये. त्याच्यामुळे बाहेरून जेवढं काही दाखवता येतं तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता कशा प्रकारे हा मोठाच्या मोठा असा बुरुज आहे आणि याचे दगड तुम्ही बघू शकता केवढे मोठे आहेत. आणि याच्यामध्ये आता हल्ली इथे सिमेंट वगैरे भरलेलं आहे, जेणेकरून हे ढास ढासळायला नाही पाहिजे म्हणून. आणि हा संपूर्ण असा हा बुरुज.
या साईडला सुद्धा एक बुरुज आहे, त्याच्यामध्ये अशी तटबंदी. पण मित्रांनो, सध्या इथे अलिबाग कारागृह असल्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येत नाही आहे. तर असा हा हिरा फोर्ट, हिरा किल्ला नक्कीच तुम्ही कधी बघितला नसेल, कधी अलिबागमध्ये आला तर नक्की या हिरा कोटाला भेट द्या आवर्जून. तर मित्रांनो, आता आम्ही किल्ल्याच्या मागच्या बाजूला आलेलो आहे आणि या साईडला तुम्ही बघू शकता हे जे दगड आहेत ना, हे बघा, एक एक दगड केवढा मोठा मोठा एक एक दगड आहे. तर तर नमस्कार मंडळी, तर आता मी किल्ल्याच्या मागच्या साईडला आहे आणि इथे आता मी ही व्हिडिओ संपवत आहे. तर मित्रांनो, ही हिराकोटाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येतो. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मित्रांनो, ही हिरा किल्ल्याची व्हिडिओ सर्वीकडे शेअर करा, जेणेकरून ही ही एक नवीन माहिती सर्व सर् सर्वांपर्यंत पोहोचेल. आता नवीन किल्ल्यावर.